शेअर मार्केट खरंच कसं काम करतं? फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय? अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारील पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन्ड इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्शियल वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी येते आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार, मार्केट मित्रच्या आजच्या एपिसोडमध्ये स्वागत आहे. मी भाग्यश्री आणि आज मी तुमच्यासोबत काही महत्त्वाच्या टिप्स शेअर करण्यास उत्सुक आहे की तुमच्या गुंतवणुकींची ऑप्टिमायझेशन कशी साधावी. आज आपण विविध मार्गांविषयी जाणून घेऊ ज्यामुळे तुमच्या पोर्टफोलिओची गुणवत्ता सुधारता येईल. मग ती तुमच्या SIPत सुधारण्याचा हॅक असो किंवा तुमच्या पोर्टफोलिओची पुनर्संतुलन कशी करावी हे शिकणे. प्रथम चला पाहूया की तुमचा पोर्टफोलिओ ऑप्टिमायझेशन का महत्त्वाचा आहे. तुमच्या पोर्टफोलिओला एका बागेसारखे समजा. बागेला नियमित देखभाल, पाणी आणि छाटणीची गरज असते. त्याचप्रमाणे तुमच्या पोर्टफोलिओलाही नियमित लक्ष आणि समायोजनांची गरज असते, जेणेकरून तो योग्यरित्या वाढू शकेल. आपल्या गार्डनची काळजी घेण्यासाठी काही तंत्र असतात. त्याचप्रमाणे तुमच्या गुंतवणूक पोर्टफोलिओची गुणवत्ता सुधारण्यासाठी काही मार्ग आहेत. आज आपण ते 5 मार्ग पाहणार आहोत जे तुम्हाला हे करण्यात मदत करतील. 1. ध्येय आधारित गुंतवणूक. ध्येय आधारित गुंतवणूक किंवा गोल बेस्ड इन्व्हेस्टिंग ही विशिष्ट गंतव्यस्थानांसह एका सुट्टीवर जाण्यासारखी आहे आणि जसे तुम्ही तुमच्या सुट्टीचा योग्य वापर करण्यासाठी एक वेळापत्रक तयार करता, तसेच तुमच्या फायनान्शियल गोल्सना तुमच्या गुंतवणुकीशी जोडणारे एक योजना तयार करणे अधिक केंद्रित आणि प्रभावी गुंतवणूक धोरण तयार करते. तुम्ही 3 सोप्या स्टेप्समध्ये हे स्वतः करू शकता. प्रथम, तुमचे गोल्स ओळखा. तुमचे शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लाँग टर्म फायनान्शियल गोल्स स्पष्टपणे ओळखून घ्या. हे घर खरेदी करणे किंवा निवृत्तीसाठी नियोजन करण्यासारखे असू शकते. फक्त काही महत्त्वाच्या ध्येयांची ओळख करून तुम्ही तुमच्या वेळापत्रकानुसार वर्गीकृत करा. पुढे तुमच्या गुंतवणुकीला ध्येयांशी जोडा. प्रत्येक ध्येयासाठी वेळापत्रक आणि जोखीम सहिष्णुतेशी सुसंगत असलेल्या संपत्ती निवडा. उदाहरणार्थ, निवृत्तीसारख्या दीर्घकालीन ध्येयासाठी तुम्ही इक्विटी निवडू शकता, मात्र अल्पकालिक ध्येयांसाठी तुम्ही डेब्ट फंड्स किंवा FD सारख्या सुरक्षित पर्यायांचा विचार करू शकता. शेवटी नियमितपणे पुनरावलोकन आणि समायोजन करा. तुमची ध्येये बदलत जातील आणि बाजाराच्या परिस्थिती बदलत जातील, त्यामुळे तुमच्या गुंतवणुकींचे पुनरावलोकन करा आणि समायोजन करा, जेणेकरून त्या तुमच्या ध्येयांशी संरेखित राहतील. 2. तुमच्या SIPs सुधारा. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान्स अर्थात SIPs हे नियमितपणे गुंतवणूक करण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. पण तुम्ही त्यांना अधिक उत्तम कसे करू शकता हे तुम्हाला माहीत आहे का? हे साधारण स्टँडर्ड मॉडेलपासून डिलक्स मॉडेलकडे अपग्रेड करण्यासारखे आहे, ज्यामुळे परफॉर्मन्स सुधारतो. तुमच्या SIPच्या वेळेनुसार आणि कधीकधी तुमच्या गुंतवणुकीची रक्कम वाढवून तुम्ही परतावे सुधारू शकता. तुम्ही हे एका वैशिष्ट्याचा वापर करून करू शकता, ज्याला स्टेपअप SIP म्हणतात. जसे तुम्हाला दरवर्षी तुमच्या पगारात वाढ होते, त्याचप्रमाणे तुम्ही हे वैशिष्ट्य वापरून SIP रकमेत दरवर्षी किंवा जेव्हा तुमच्या उत्पन्नात वाढ होते तेव्हा वाढ करू शकता. तुमच्या SIPs मध्ये दरवर्षी केवळ 10%ची वाढ एक स्नोबॉल इफेक्ट निर्माण करून दीर्घकालीनमध्ये संपत्ती निर्माणात मदत करू शकते. तुमच्या SIPs वाढवण्याशिवाय तुम्ही बाजाराच्या परिस्थितीनुसार तुमची SIP रक्कम समायोजित करू शकता. 3. तुमच्या गुंतवणुकी डायव्हर्सिफाय करा. कधीही तुमच्या सर्व गुंतवणुकी एकाच छताखाली ठेवू नका. तुमच्या गुंतवणुकी विविध संपत्ती वर्ग, क्षेत्र आणि भौगोलिक प्रदेशांमध्ये पसरवून तुम्ही रिस्क कमी करता आणि रिटर्न्सच्या संभाव्यता वाढवता. पण तुम्हाला हे सर्व एकाच वेळी करण्याची गरज नाही. लहानपणापासून सुरुवात करा, पण सातत्य ठेवा. जसजशा तुमच्या गुंतवणुकी वाढत जातील, तुम्ही विविधीकरण सुरू करू शकता. मात्र विविध प्रकारच्या गुंतवणूकदारांसाठी याचा वेगवेगळा अर्थ असू शकतो. काही गुंतवणूकदार स्टॉक्स, बॉन्ड्स आणि इतर संपत्ती वर्गातील मिश्रणात गुंतवणूक करणे पसंत करतात, पण काही एकाच संपत्ती वर्गात विविधीकरण करणे पसंत करतात. उदाहरणार्थ, इक्विटीमध्ये विविध क्षेत्रात गुंतवणूक. काही आंतरराष्ट्रीय स्टॉक्समध्ये गुंतवणूक करणे पसंत करतात, जेणेकरून ते वाढत्या टेक स्टॉक्सचा भाग होऊ शकतात. तर काही घरगुती धोक्यांपासून सुरक्षितता मिळवण्यासाठी आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीचा विचार करतात. कोणताही मार्ग असला तरी विविधीकरणामागील कल्पना सोपी आहे. तुमचे सर्व पैसे कधीही एकाच वेळी धोक्यात नसावेत. रिस्क असे पसरवा की तुमच्याकडे नेहमी काही संपत्ती अवलंबून राहण्यासाठी असावी.
4. टॅक्स कार्यक्षम आर्थिक नियोजन समाविष्ट करा. टॅक्स तुमच्या रिटर्न्सवर जशी कीटके बागेतील पिकांना नुकसान पोहोचवू शकतात तसे घात करू शकतात. टॅक्स कार्यक्षम योजनांचा वापर करून तुम्ही अधिक पैसे कामाला लावू शकता. तुमची गुंतवणूक टॅक्स कार्यक्षम बनवण्यासाठी तुम्ही पब्लिक प्रोव्हिडंट फंड अर्थात PPF, national pension system अर्थात NPS आणि इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम अर्थात ELSS सारख्या खात्यांमध्ये जास्तीत जास्त योगदान देऊ शकता. तुम्ही दरवर्षी या साधनांचा वापर करून 2 लाखापर्यंत टॅक्स वाचवू शकता आणि त्या बाजाराशी जोडलेले परतावे देखील प्रदान करतात. खरं तर नॅशनल पेन्शन सिस्टीम अर्थात NPSने गुंतवणूकदारांच्या जोखीम अभिरुचीनुसार कन्झर्वेटिव्ह आणि ॲग्रेसिव्ह पर्याय निवडण्याची संधी दिली आहे. ही साधने तुम्हाला टॅक्स वाचवण्यास मदत करतात, परंतु त्यांच्यासोबत काही मर्यादा येतात, जसे की लॉक इन कालावधी, ज्याचा अर्थ असा की काही कालावधीसाठी तुम्ही तुमच्या गुंतवणुकी काढू शकत नाही. उदाहरणार्थ, ELSS फंडाचा लॉक इन कालावधी 3 वर्ष आहे. त्यामुळे अशा साधनांमध्ये गुंतवणूक करताना अशा घटकांचा विचार करणे आवश्यक आहे. 5. पुनरावलोकन आणि पुनर्संतुलन. तुमच्या पोर्टफोलिओचे पुनर्संतुलन हे एका संगीत वाद्याच्या ट्युनिंगसारखे आहे. वाद्ये कालांतराने सुरात नसतात आणि त्यांना पुन्हा ट्यून करणे आवश्यक असते, जेणेकरून योग्य सूर लागतील. त्याचप्रमाणे कालांतराने तुमच्या पोर्टफोलिओमधील विविध संपत्ती वेगवेगळ्या प्रकारे कामगिरी करतील, ज्यामुळे तुमच्या संपत्ती वाटपातील मूळ मिश्रणापासून विचलन होईल. उदाहरणार्थ, जर स्टॉक्सनी अलीकडे चांगली कामगिरी केली असेल तर ते तुमच्या पोर्टफोलिओचा मोठा भाग बनू शकतात. पुनर्संतुलनामुळे तुमच्या पोर्टफोलिओला तुमच्या इच्छित संपत्ती वाटपाकडे परत आणले जाते. तुमची जोखीम पातळी आणि गुंतवणूक धोरण राखले जाते. हे कसे करावे ते पाहू. तुमच्या पोर्टफोलिओचे पुनरावलोकन करण्यासाठी वेळापत्रक ठरवा, जसे की वार्षिक किंवा अर्धवार्षिक. प्रत्येक आठवड्याला हे करण्याची गरज नाही, वर्षातून एकदा पुरेसे असेल. तुमच्या सध्याच्या संपत्ती वाटपाची तुमच्या लक्ष्याशी तुलना करा. तुम्ही तुमच्या बदलत्या ध्येयांशी जुळवून घेण्यासाठी पुनर्संतुलन करू शकता. मात्र अतिरिक्त पुनर्संतुलन टाळणे उत्तम, कारण त्यामुळे अनावश्यक करांचे परिणाम होऊ शकतात. शेवटी एकदा तुमची योजना कागदावर तयार झाल्यानंतर तुम्ही तुमच्या लक्ष्यांशी पुन्हा जुळवून घेण्यासाठी संपत्ती खरेदी किंवा विक्री करू शकता. या सोप्या पायऱ्यांचे अनुसरण करून तुम्ही अधिक संतुलित, विविधीकृत आणि संभाव्यतः उच्च परताव्याचा पोर्टफोलिओ तयार करता.
सारांशात, तुमच्या पोर्टफोलिओची अधिकतमता साधणे म्हणजे तुमच्या गुंतवणुकींना तुमच्या ध्येयांशी जुळवून घेणे, स्टेपअप SIPद्वारे नियमित गुंतवणुकी सुधारणे, गुंतवणुकी विविधीकरण करणे, त्या वाढत असताना टॅक्स कार्यक्षम योजना समाविष्ट करणे आणि नियमित पुनर्संतुलन. हे लहान रणनीतिक समायोजने करण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमच्या गुंतवणुकी तुमच्या आर्थिक ध्येयांशी आणि जोखीम सहिष्णुतेशी सुसंगत राहतील. दीर्घकालात ही छोटी समायोजने तुमच्या परताव्यावर मोठा प्रभाव निर्माण करतील. आजच्या एपिसोडसाठी इतकेच. मला आशा आहे की हा एपिसोड तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओची अधिकतमता कशी साधावी हे समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरला आहे. लक्षात ठेवा, चांगल्या प्रकारे देखभाल केलेला पोर्टफोलिओ म्हणजे सुंदर, टिकाऊ आणि फायदेशीर बागेसारखा आहे. जर आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अधिक मैत्रीपूर्ण चर्चांसाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण चर्चा करणार आहोत जे तुम्हाला दरवर्षी करावं लागतं पण गोंधळात टाकणारं, हो, टॅक्सेशन विषयी, विशेषतः तुमचा ITR भरण्याबद्दल. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळीपर्यंत happy investing.
Investments in securities markets are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.